अभिनेते सयाजी शिंदे यांनी तपोवन परिसराला भेट देत तेथील झाडांची पाहणी केली शिंदे यांच्यासोबत अनेक पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्तेही उपस्थित होते जे तपोवनमध्ये होणाऱ्या प्रस्तावित वृक्षतोडीचा विरोध करत होते पाहणीनंतर सयाजी शिंदे म्हणाले की पर्यावरण कार्यकर्त्यांसोबत या मुद्द्यावर सविस्तर चर्चा करतील सयाजी शिंदे यांनी प्रत्यक्षस्थळी अनेक महत्वाच्या गोष्टी सांगितल्या चांगले साधू संत कधीही अनावश्यक गर्दी करत नाहीत नाशिकचे लोक खूप चांगले आणि संवेदनशील आहेत ही झाडे तोडू नका मला कधीही बोलवा मी लगेच येईन हे सर्व आपले शासन करत आहे त्यामुळे आपण आवाज उठवायला हवा मी नाशिकच्या लोकांच्या पाठीशी उभा राहण्यासाठी इथे आलो आहे नाशिक, नाशिक महापालिकेने दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी तपोवन परिसरातील सुमारे अठराशे झाडे तोडण्याचा प्रस्ताव मांडला आहे ज्यामुळे साधूग्रामसाठी जागा उपलब्ध होऊ शकेल पण हजारो नाशिक कर आणि अनेक समाजसेवी संस्था या वृक्षतोडीचा तीव्र विरोध करत आहेत त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत की साधुग्राम इतर कोणत्या तरी पर्यायी ठिकाणी उभारण्यात यावा किंवा झाडे न तोडता साधूंसाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची व्यवस्था करण्यात यावी

मला जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे मी गेली दहा वर्षापासून येतोय इथला उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागलाय हे मला दहा वर्षापूर्वीच माहिती आहे दोन हजार सोळा ला आम्ही इथे इतकं काम केलं नाशिक मध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाचा रोप देऊन आम्ही मिरवणूक काढणार होतो इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर नाणला जातो बेलाची झाडं वाढली पाहिजेत बंद करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता मला ते दुःख अजून मला माहिती घे कसं वागलं जातं उद्यान विभागामध्ये कर्मचारी कसं काम करतात झाड रोपं कशी आणली जातात फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोप आणतं नर्सरी का चांगली करत नाही या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड कामा कामाने आणि हेड अजेंडा तुम्ही राबू नका शासनाला विनंती आहे तुम्ही शासन म्हणजे आपलीच माणसं का आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर ती याला आपली माणसं म्हणायची का तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजूने आम्ही आहोत सह्याद्री देवरा इथली आमच्या चाळीस देवराई आहेत महाराष्ट्रात सगळ्याकडून आहेत आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे कुठेही झाड तुटत असलं <coughs> तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा त्याचा प्रश्न विचारा झाड तुटू द्यायचं नाही आपले झाड म्हणजे आपले आई बाप आहे आमच्या आई बाबांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत आम्ही काही एवढे आ, हे नाही की तुम्हाला जगू देणार आम्ही तुम्हाला जगू देणार नाही त्यामुळे साधू साधूगृहांसाठी झाडं तुटता कामा नाही साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो हेच मला सांगतो झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे झाड जाणं हे तुकोबा तुकारामांचं अपमान आहे झाड झाड शिवाजी महाराजांचा अपमान आहे त्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण कुठे जातो ना प्रशासनाचं म्हणणं आहे की केवळ काही झाडं आले तोडणार आहोत सगळी झाडं तोडली जाणार नाही आणि पंधरा हजार झाडं लावू असं गिरीश महाजन नाही हे आपण तेहतीस कोटी पासून ऐकत आलोय त्याचा हिशोब कधीच कोणी घेतलेला नाही आणि तो आपल्या देशात सत्तर वर्षापासूनचा हिशोबच घेता येत ना आपल्याला कोणी कुठल्या जागा कशा गेल्या कोणी कुठल्या पद्धतीने प्रवाड केले कोणी काय केले याचा हिशोब त्यात आपल्याला पडायचा नाही कारण काय तुम्ही खूप कमवलं म्हणून काही कम पाचशे वर्ष जगणार नाही तुम्ही पण मरणारच आहात तर जाताना माणुसकी नावाची एक चीज असते माणसं नावाची एक चीज असते आणि आधी झाड असतात नंतर माणसं असतात त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे प्रशासन एक्झिबिशन सेंटर करण्याचा घाट घालतोय अशा स्वरूपाचा पर्यावरण प्रेमींनी केलेला आहे आपल्याला काही कागदपत्र देखील त्यांनी दाखवले याच्यावर नेमकं काय म्हणणं आहे मला अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन तुम्ही याला उत्तर द्या की मी जी आता नोटीस बघितली चौदा नोव्हेंबरला डिक्ले टेंडर काढले आणि तेहतीस वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर करणार तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यातनं असं वाटतं की पालकमंत्री आहात तुम्ही याची उत्तर द्या तुम्ही नाशिककरांचा अपमान करू नका माणसांचं अपमान करू नका आणि झाडांचा तर अजिबातच करू नका सर सर पर्याय कुंभमेळ्यासाठी पर्यायी जागेचा वापर करावा अशी एक मागणी होते मागच्या वर्षी कुंभमेळा इथे मागच्या वेळेस इथेच बनलेला होता आपलं यावर काय मत आहे कुंभमेळा इतर ठिकाणी भरवावा की इथे काहीतरी सुवर्ण मध्य आपली काय भूमिका आहे मला असं वाटतं इतक्या उजाड जागा आहेत इतकं नाशिकमध्ये जागा आहेत त्या जागेवरती साधुगुराम बांधा तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा हे विधी करताना तुम्ही नाशिककरांचे हाल करू नका माणसांचे हाल करू नका आणि चांगल्या पद्धतीने करा आपल्या कोणाच्या बद्दल काय म्हणलं नाही पण धर्माच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य माणसाचे हाल करू नका आता आपल्याला काही लोकांनी म्हणाले की मुख्यमंत्र्यांची तुम्ही भेट घ्या किंवा कानावर भेटणार नाही आता अजून वेगळं काय सांगायचं आता हे नाही इथं मुळात झाड तुटू द्यायची नाही हाच मुद्दा आहे आपल्याला आपलं बाकी काय म्हणणंच नाही बाबा झाड तोडू नका आणि बाकी जे काही तुम्हाला करायचे त्याच्याबद्दल आम्हाला इंटरेस्ट नाही आम्हाला फक्त महाराष्ट्रातली नवे जगातली नवी भारतातली कुठलीही झाड तुटता काम नाहीत कारण झाड आहे तर माणूस आहे झाड आणि आई ह्या दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत नंतर सगळे मनाचे खेळ आहे आपण रात्री झोपलो मुख्यमंत्री असो पंतप्रधान असो तर खेळाडू असो नाहीतर ऍक्टर असो रात्री झोपल्यावर त्याला ऑक्सिजन लागतो ना आणणं लागतं ना हे कोण देतं झाड देत ना मग झाडाबद्दल कोणीही बोलायचं नाही झाड तुटता कामा नये झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत माफक अपेक्षा पर्यावरण प्रेमी जागा सुचवलेली होती ती जागा वेगळ्या ठिकाणी आहे तिथून जर समजा अमृत स्नाचा किंवा त्याच्यासाठीचे जे मार्ग आहे हे जर ठरवले तर चेंगराचेंग्री होऊ शकते अशा स्वरूपाचा काय असं प्रशासनाच्या माध्यमातून लावला जातोय एकूणच जी पर्यावरणप्रेमी जो पर्याय सुचवतायत तो ते ऍक्सेप्ट करायला तयार होत नाही शासनाने ना ऍक्सेप्ट करायला पाहिजे कारण काय चेंगराचेंगरी करून माणसं मारायचं असेल तर असले कुंभमेळे घ्याच कशाला माणसांना त्रास होणारे कुठलेच मेळे कुठलेच व्यवहार कुठलेच जे काही सण असतील काय ते माणसांच्या साठी असले पाहिजेत ना माणसं मारण्यासाठी असतंच कामाने एवढी सोपी साधी गोष्ट आहे ना प्रशासनाचं म्हणणं आहे की मागच्या बारा वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी कुंभमेळा झाला होता इथे साधूंचे आखाडे होते आणि बारा वर्षा आधीची म्हणजे बारा वर्षा जी झाड या ठिकाणी उगवली आहे त्यातली जी मध्ये येतात ती आम्ही तोडू आणि जो आहे तो तोच कायम राहणार आहे आखड्यांसाठी नाही नाही ते बारा पोरीचे नियम करता का म्हणजे मुळात एवढी झाडं सावलीत देतात या सावलीत उभं राहिले त्याच्यात जा जातीभेद धर्म विर्म काय आणू नका झाडं न तोडता जागा तिथं तो बांधण्याने काय फरक पडणार आहे काय फरक काय पडणार आहे पण ही झाडं देणारे ही सावली देतात फळं देतात ऑक्सिजन देतात ह्याच्यावर पशु पक्षी राहतात मुंगी राहतात फुलपकरी राहतात यांच्या जीवनाचा विचार नको करायला त्यामुळे ही साधी गोष्ट आहे झाड कुठं तुटता नाशिक नाशिकमध्ये आलेला आहात प्रशासनाची भेट घेणार आहे किंवा समजा जर प्रशासनाने आपलं म्हणणं ऐकलंच नाही तर आपली भूमिका काय ऐकण्या वेगळा मुद्दाच नाही नाशिककर जिवंत आहेत सगळ्या नाशिककरांनी जागे व्हा तुम्ही इथं या तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी मी आलोय पर्यावरण प्रेमींच्या मागणीसाठी मला सांगितलं असं असं आहे तर भारतात जगात कुठेही झाड तुटत असेल तर तिथे आपण उभं राहणार आणि झाड तुटू देणार नाही एवढीच आपली भूमिका आहे